नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी 1 वर्षाच्या मुलीचे फ्रॉक कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. आता सर्वात आधी फ्रॉकचा वरचा टॉपचा भाग कट करून घ्यायचा. त्यासाठी मी उंची 7 इंच ठेवली आहे वरच्या टॉपच्या भागाची उंची, आणि हा कपडा असा फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे कपडा 4 फोल्डमध्ये घ्यायचा आणि कपड्याची बंद बाजू असते ती आपल्याकडे स्वतःकडे ठेवून घ्यायची, म्हणजे कटिंग करताय त्या बाजूला. आणि सर्वात आधी शोल्डर किती पाहिजे बघायचं. मी 1 वर्षाच्या मुलीचे शोल्डर 4 इंच घेत आहे बघा. त्यानंतर गळा मी हा 1.75 इंचचा घेतलेला आहे, 1.75 म्हणजे 2 पण घेतला नाही, थोडासा कमी घेतला आहे. आणि शोल्डर 2. आणि मी घडी म्हणजे छातीचा चौथा भाग मी 6 इंचची घडी घालून घेतलेली होती पूर्ण. आणि गळा मी समोरचा आणि पाठीमागचा सुद्धा 3 इंचचा घेतला होता सेम. लहान मुलींना पाठीमागे हुक लावणार आहे, म्हणजे बटन करणार आहे त्यासाठी. आणि शोल्डर आम्ही 4 इंच घेतलं होतं, त्याप्रमाणे आर्महोलसुद्धा 4 इंच घेतला आहे. हे असं थोडं राऊंडमध्ये घ्यायचं. तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही टक्स घालू शकता किंवा नाही घातला तरी चालेल, कारण लहान मुलींचं आहेत. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून आखून घेत आहे तिथं. आणि थोडंसं म्हणजे कमरेच्या साईडला थोडंसं वरच्या बाजूला कट करून घ्यायचं, थोडंसं एक अर्धा इंचसुद्धा नाही, एक 2 सेंटीमीटरचा प्रमाणे. ह्या अशा प्रकारे वरच्या टॉपच्या भागाची कटिंग झालेली आहे. छातीचा चौथा भाग 6ची मी घडी घालून घेतलेली होती. आता याच्यामधला एक भाग घ्यायचा पाठीमागचा आणि सेंटरमधून कट करून घ्यायचा, कारण पाठीमागच्या साईडला आपण बटन्स लावणार आहोत किंवा तुम्ही झीपसुद्धा अटॅच करू शकता. मी इथं 2 बटन्स लावणार आहे. आता या बटन्स लावायला सुद्धा 2 एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा. ह्या अशा एका साईडला एक 3 इंचची आणि एका साईडला 1.5 इंचची, 3 इंचची आणि 1.5 इंचच्या 2 पट्ट्या तर तयार करून घ्यायच्या. आता समोरचा हा भाग तयार आहे. फ्रॉकच्या खाली फ्रिल लावण्यासाठी मी उंची इथं 10 घेतली आहे.
आणि हा असा रुंदीला कपडा मी 27 इंच घेतला होता, म्हणजे तुम्ही किती जास्त घेतला तर जास्त निऱ्या येणार त्यासाठी. आता हे अगोदर काच आणि बटन पट्टी म्हणजे पाठीमागच्या साईडला आपण बटन जोडणार आहोत, तिथं मी अशी जोडून सुद्धा घेतलेले आहे. एका साईडचा आतमधून परतून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला वरच्या साईडला काच बटन पट्टी ही सर्वांना माहीत आहे, त्यासाठी मी दाखवली नाही. आता दोन्ही भाग पुढचा आणि पाठीमागचा घ्यायचा आणि शोल्डर जोडून घ्यायचं. एकदम छोट्या मुलीचं शिवत आहे मैत्रिणींनो, त्यासाठी शोल्डर, काच बटन पट्टी हे सर्वांना माहीत आहे, त्यामुळे मी पूर्ण दाखवू शकत नाही. आता इथे शोल्डरसुद्धा जोडून झालेले आहेत. तुम्हाला पाहिजे असतील तर टक्स घालून घ्या, नाहीतर नाही घातला तरी चालेल. मी घालत नाही कारण एकदम लहान मुलीला आहे यासाठी. आणि इथं मी गळापट्टीसुद्धा जोडून घेतली आहे आणि शोल्डरला म्हणजे सिवलेस आहे हा, मी हात लावणार नाही. तिथंसुद्धा साईडनं मी 1-1.5 इंचाची पट्टी कट करून पूर्ण भागाला जोडून घेतली आहे. आपण ब्लाऊजला कसा पायपिंग करतो त्या प्रकारे. आता फ्रिल जोडून घ्यायचं, म्हणजे आपण हा कमरेचा भाग किती आलाय त्याच्यावरती त्या मेजरमेंटप्रमाणे फ्रिलचा भाग असा जोडून घ्यायचा. तुम्ही जास्त फ्रिलचा रुंदी घेतला तरी जास्त निऱ्या येतात, तुम्ही कमी घेतला तर कमी येतात. ह्या अशा प्रकारे मी फ्रिलसुद्धा जोडून घेणार आहे. या अगोदर मी याच कपड्याच्या अजून 2 फ्रॉक म्हणजे एक अम्ब्रेला कुर्ता आणि एक 10 वर्षाच्या मुलीचे फ्रॉक कटिंग आणि स्टिचिंग व्हिडिओ अपलोड केला आहे चॅनलवरती. तो जर बघितला नसेल तर मी नक्की जाऊन बघा. आणि मी हे हातामध्ये हाता घेतलेला आहे कटर आहे, मीशोवरनं ऑर्डर केलं होतं, खूप छान आहे बघा. या अगोदर नव्हतं माझ्याकडं, आत्ताच घेतलं आहे. यानंतर मी पाठीमागचा भाग आता फ्रिल जोडून घेतली आहे, त्याचप्रमाणे समोरचा भागसुद्धा फ्रिल जोडून घ्यायचं, म्हणजे दोन्ही भाग हे सेम आले पाहिजे बघा. आता इथं मी पाठीमागचा आणि पुढचा सुद्धा भाग जोडून घेतला आहे प्लेट्स टाकून, म्हणजे निऱ्या टाकून. आता खालच्या साईडला तुम्हाला फ्रॉक किती उंचीला पाहिजे त्यासाठी थोडंसं फोल्ड करून शिवून घ्यायचं हे अशा प्रकारे. आता इथं आपले फ्रॉक शिवून झालेले आहे, फक्त साईड फिटिंग एवढं उरलं आहे, ते सुद्धा करून घ्यायचं. आता मी इथं दोन साईडला बेल्ट लावण्यासाठी हे असे बेल्ट तयार करून घेतले आहेत दोन, बघू शकता तुम्ही. ते असे फ्रॉकच्या आतल्या साईडला ठेवून घ्यायचं, कमरचा भाग आपण जोडलेला आहे तिथं, आणि सिलाई मारून घ्यायची. हे असं ठेवून घ्यायचं आणि पूर्ण सिलाई मारून घ्यायची. या प्रकारे मी दोन्ही साईडनं सिलाई मारून घेतलेली आहे आणि 1 वर्षाच्या मुलीचे इथं फ्रॉक तयार आहे, बघू शकता तुम्ही. आता माझ्या मुलग्याला खूप सांगायची अशी सवय, कारण मम्मी कशी करते त्याला माहीत आहे दररोज, तोही दाखवत आहे थोडासा. आता इथं मी टक्स घालून घेतलेले नाही, बघू शकता 1 वर्षाच्या मुलीला परफेक्ट अशी फ्रॉक तयार आहे. आणि पाठीमागच्या साईडला मी 2 बटन्स लावून घेणार आहे. आणि मैत्रिणींनो, 1 वर्षाच्या मुलीचे फ्रॉकचे कटिंग आणि स्टिचिंग मी एकाच व्हिडिओमध्ये आणि कमी वेळात सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि ही फ्रॉक कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.